जळगाव शहरातील MIDC परिसरातील RL चौफुलीजवळ असणाऱ्या आर्यव्रत नावाच्या कंपनीला सकाळी 11 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची माहिती समोर आली असून घटनास्थळी महानगरपालिकेच्या 5 ते 6 बंबांद्वारे आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. आगीत नेमके किती नुकसान झाले याची आकडेवारी अद्याप प्राप्त झाली नसून सुदैवाने जीवितहानी न झाल्याचे वृत्त समोर येत आहे. सकाळच्या सुमारास अचानकपणे आग लागल्याने परिसरात खळबळ उडाली. आगीने मोठे रूप धारण केले होते. यावेळी मनपाच्या अग्निशामक दलाच्या बंबाच्या साह्याने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करण्यात आले. मात्र नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. या आगीमध्ये कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Jalgaon.